ह्या एक मे पासून ते पुढच्या वर्षीच्या म्हणजे दोन हजार पंचवीसच्या चौदा मे पर्यंत guru महाराजांचं भ्रमण राशी परिवर्तन होणार आहे वृषभ राशीमध्ये, ह्या शुक्राच्या राशीमध्ये. आणि दोन्ही ही राशा अत्यंत महत्वाच्या, म्हणजेच शुक्राची रास, शुक्र हा प्रत्येक गोष्टीमध्ये सौंदर्य, ऐश्वर्य, कीर्ती, मान सन्मान, धन, पैसा सगळ्याच गोष्टीचा कारक आहे. तर guru हा शुभग्रह अत्यंत आध्यात्मिक वृत्तीचा आहे. म्हणूनच ह्या guru बदलाचं, राशी बदलाचं प्रत्येक राशींवरती कसा फरक पडणार आहे, प्रत्येक व्यक्तीचं प्रारब्ध वेगळं आहे, प्रत्येक व्यक्तीचं कर्म वेगळं आहे, प्रत्येक व्यक्तीचा नियत वेगळी आहे. परंतु हे सर्व असताना देखील प्रत्येक व्यक्तीच्या राशी वेगळ्या आहेत. म्हणूनच प्रत्येक व्यक्तीच्या राशीप्रमाणे ज्या तुमच्या पत्रिकेतल्या राशी असतील, ज्या राशी तुम्ही पाहता त्या राशीप्रमाणे मी तुम्हाला आज ही संपूर्ण माहिती देणार आहे की प्रत्येक राशीच्या व्यक्तींना हे कसं जाणार आहे, एक वर्षाचा कालखंड कसं जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पाहायच्या पूर्वी व्हिडिओ नक्कीच लाईक करत जा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन नक्कीच दाबा. मित्रांनो, एक मे दोन हजार चोवीस guru हे मेष राशीमधून वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे पुढच्या मेच्या चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत. मेष राशीचा याच्यावरती काय परिणाम होणार तुम्हाला थोडक्यात सांगतोय. ह्या काळामध्ये गुरुचं अस्त, गुरुचे वक्री भ्रमण, नक्षत्र परिवर्तन ह्या बऱ्याच घडामोडी घडणार आहेत. परंतु मेष राशीकरता हे अतिशय उत्तम काळ असणार आहे. गुरुचं धनस्थानामधून गोचर. मित्रांनो, धनस्थान हे कुटुंबाचं देखील स्थान आहे, म्हणून कुटुंब वृद्धी होणार आहे. संतती प्राप्तीचे, प्रमोशनचे, धनप्राप्तीचे योग अतिशय उत्तम आहेत. या काळामध्ये तुम्हाला होईल तेवढी आपल्या गुरूंची उपासना आणि कुलदेवतेची उपासना करायची. गुरुचं हे धनस्थानातलं भ्रमण तुम्हाला अचानक धनलाभ मिळू देऊ शकतो. कोणाकडे जर पैसे अडकले असतील, पैसे यायचे असतील तर नक्कीच तुम्ही प्रयत्न करा ते मिळवण्याकरता. ह्या काळामध्ये guru तुम्हाला अनएक्सपेक्टेड गोष्टी देखील देऊ शकतो. म्हणजेच स्वतःचं घर, स्वतःच्या अशा बऱ्याच गोष्टी असतील जे तुमची बऱ्याच वर्षापासून पूर्ण होत नसतील ते ह्या काळामध्ये पूर्ण होऊ शकतात. मेषेला राहू बारावा आहे, म्हणून अनएक्सपेक्टेड खर्च खूप होऊ शकतात. अशा ठिकाणी नुकसान नक्कीच होऊ शकतं ज्या ठिकाणी तुम्ही घाई कराल. घाईघाईमध्ये निर्णय घ्यायचे नाहीये. म्हणूनच राहूचे उपाय तुम्हाला करायचे. त्याकरता कुठली उपासना करावी, त्याकरता राहू खराब होऊ नये म्हणून तुम्ही काय आचरण केलं पाहिजे, हे सर्व व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती नक्कीच पहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करायचा. धन्यवाद. वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये काही चांगले बदल घडतील तुम्हाला थोडक्यात सांगतो. मित्रांनो, गुरुचे गोचर वृषभ राशीमध्ये आहे. guru आणि शुक्र हे दोन्ही आध्यात्मिक आणि ऐश्वर्य प्राप्तीचे ग्रह मानले गेलेले आहेत. जीवनामध्ये नाव, लौकिक प्रसिद्धी, ऐश्वर्य, धनसंपत्ती हे guru आणि शुक्र ह्या दोघांच्याच लक्ष्मी योगामुळे तयार होत असतात. मित्रांनो, म्हणून खूप आनंदाची बातमी आहे वृषभ राशीच्या लोकांसाठी, जे आतापर्यंत त्यांनी भोगलेलं आहे, जे आतापर्यंत त्यांनी त्रास सहन केलेला आहे, आतापर्यंत त्यांच्या जीवनामध्ये ज्या पण अडचणी येत होत्या, ज्या लवकर सॉल्व्ह होत नव्हत्या, त्या नक्कीच लवकरात लवकर सॉल्व्ह व्हायला सुरुवात होतील. कारण की गुरुची दृष्टी ही भाग्यावरती असणार आहे, भाग्यस्थानावरती असणार आहे आणि भाग्य त्यांचं ह्या काळामध्ये फळफळणार आहे, मजबूत होणार आहे. मित्रांनो, आपल्या जोडीदाराची साथ मिळणार आहे, आपल्या लाईफ पार्टनरची साथ मिळणार आहे. कुठल्याही क्षेत्रामध्ये त्यांना नक्कीच मागे वळून पाहायची गरज नाहीये. जीवनामध्ये इतकी प्रगती या काळामध्ये त्यांची होणार आहे याच्यापूर्वी झालेली नव्हती. या काळामध्ये त्यांचं प्रमोशन होईल, संतती प्राप्ती, धनप्राप्ती, विवाहाचे योग आहेत. मित्रांनो, शुक्राची जी शुभदृष्टी आहे ती पंचमावरती देखील असणार आहे, गुरुची दृष्टी असणार आहे ही प्रत्येक स्थानावरती अत्यंत लाभदायक त्यांना फळं मिळणार आहेत. पब्लिक सेक्टरमध्ये काम करताय, स्वतःचा व्यवसाय आहे तर व्यवसाय जास्त प्रमाणात, मनातल्या इच्छा असतील कागदावरती तुम्ही लिहून ठेवत जा आणि तो कागद तुम्ही तुमच्या कॅलेंडरच्या मागे तुम्ही किंवा घड्याळाच्या मागे कुठल्याही शुक्रवारी तो कागद तुम्ही लावायचे, चिटकवायचा आहे. मिथुन राशीसाठी गुरुचे गोचर हे बाराव्या स्थानामधून होणार आहे. बाराव्या स्थानामधलं जे गोचर आहे हे मिथुन राशीसाठी आध्यात्मिक दृष्टिकोनातून खूप लाभदायक ठरणार आहे. म्हणजेच त्यांनी ह्या काळामध्ये, ह्या एक वर्षाच्या काळामध्ये जितकी पण होईल तेवढी आध्यात्मिक प्रगती करण्याकरता खूप उत्तम काळ असणार आहे. ह्या काळामध्ये धार्मिक यात्रा त्यांच्याकडनं घडतील, धार्मिक नामस्मरण तसेच धार्मिक विधी होतील, दान पुण्यकर्म त्यांच्या हातातनं ह्याच्यात सर्वात जास्त घडेल. मित्रांनो, ह्या काळामध्ये मिथुन राशीच्या लोकांनी वादविवादपासून टाळलं पाहिजे, कुठल्याही प्रकारच्या लीगल केसेसपासून दूर राहिलं पाहिजे किंवा कुठल्याही प्रकारच्या वादविवादापासून ज्या वादामध्ये तुम्ही गरज नसताना अडकू शकता ह्या काळामध्ये. म्हणून ह्या काळामध्ये तुम्ही जेवढं शांत राहाल तेवढं चांगलं. आपल्या कामापुरतंच लोकांशी संबंध ठेवा. बऱ्याचदा कसं होईल की ज्या गोष्टीमध्ये तुमची चूक नाही त्या गोष्टीमध्ये तुम्हाला घ्यायचा, अडकवायचा प्रयत्न केला जाईल. म्हणून ह्या गोष्टीची नक्कीच तुम्ही काळजी घेतली पाहिजे. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा काळ आध्यात्मिक दृष्टिकोनातून खूप फायदेशीर ठरणार आहे. उपासना त्यांची खूप जास्त प्रमाणामध्ये प्रबळ होईल, वाढेल, तीर्थयात्रा घडेल, आध्यात्मिक दृष्टिकोनातली लोक नक्कीच भेटतील, आध्यात्मिक महात्मे, संत किंवा आध्यात्मिक लोकांच्या सानिध्यामध्ये ती लोक जास्त प्रमाणात येतील. परंतु ह्या काळामध्ये खर्च खूप वाढेल. ह्या काळामध्ये अनावश्यक खर्च होऊ शकतो. प्रॉपर्टी, जमिनी ह्या दृष्टिकोनातनं त्यांचा खर्च जास्त प्रमाणात वाढेल, याची काळजी नक्कीच घ्या. आरोग्याची काळजी तुम्हाला घ्यायची. मित्रांनो, पुढील रास आहे कर्क रास. कर्क राशींना दोन हजार बावीस पासून शनी महाराजांची पनोती सुरू आहे आणि ही अजून सुरू आहे. या काळामध्ये त्यांना खूप जास्त प्रमाणामध्ये मानसिक अस्थिरता, ताणतणाव तसेच कुठल्याही कामामध्ये अडचणींचा खूप सामना करावा लागलेला आहे आणि आता देखील होत आहे. परंतु येणारा जो एक वर्षाचा काळ आहे त्यांच्याकरता अत्यंत महत्त्वाचा आणि शुभदायक असणार आहे, कारण की गुरुचं गोचर होणार आहे अकराव्या लाभस्थानामधून. हे लाभस्थानातला लाभ नक्कीच त्यांच्या राशींना देऊन जाणार आहे. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीची कुंडली वेगळी आहे, परंतु काही प्रमाणात नक्कीच प्रत्येकाला ह्याचा लाभ होणार आहे. मित्रांनो, ह्या स्थानामधलं गुरुचं गोचर त्यांच्याकरता विवाहाचे, संततीचे आणि नवीन अपॉर्च्युनिटी, नवीन संधीचे, अपॉर्च्युनिटीचे योग तयार घेऊन येत आहे. पार्टनरशिपमध्ये देखील त्यांना चांगली संधी मिळणार आहे. कुठल्याही व्यवसायामध्ये नवीन काहीतरी चालू करण्याची संधी त्यांना नक्कीच मिळणार आहे. तसेच ह्या काळामध्ये त्यांनी कोणते उपाय करावे तर सर्वात जास्त गुरुची उपासना करावी, आपल्या कुलदेवतेची उपासना वाढवावी, आपल्या जवळपासच्या कोणत्याही शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन त्या ठिकाणी दान धर्म नक्कीच करावे, गोरगरिबांची मदत करावी, शनीचे उपाय नक्कीच करावे. आपले व्हिडिओ देखील आहेत शनी महाराजांचे उपाय, साडेसातीतले उपाय, पनवतीतले उपाय, ह्या एक व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच आहे. आपण नक्कीच तो पाहावा आणि सर्वांना मनापासून एक. मित्रांनो, गुरुचे गोचर हे दहाव्या स्थानातनं सिंह राशीसाठी होणार आहे आणि हे त्यांना मनातल्या इच्छा पूर्ण शंभर टक्के करणार आहे. इतक्या वर्षापासून जी तुम्ही कष्ट घेताय, जी मेहनत घेताय, आपल्या स्वतःच्या प्रगतीकरता धडपड करताय, तुमची कष्ट, तुमची मेहनत वाया जाणार नाही. ह्या वर्षी तुमचं स्वतःचं घर होईल, स्वतःची गाडी, स्वतःचं ऑफिस नक्कीच होईल किंवा बांधकाम घराचं पूर्ण होईल. तुमच्या मनातली इच्छा नक्की ह्या वर्षी पूर्ण होणार आहे. तसेच ह्या वर्षी तुमच्या बाबतीत जबाबदारी खूप जास्त वाढणार आहे, कामाचा ताणतणाव खूप जास्त वाढणार आहे, वरिष्ठांचं प्रेशर तुमच्यावरती वाढणार आहे. ह्या वर्षी जबाबदाऱ्या वाढल्यामुळे तुमच्यावरती ताणतणाव जास्त पडू शकतो. म्हणूनच मेडिटेशन करा, मेडिटेशन वाढवा, निसर्गाशी नातं जोडा, व्यायाम करा, योगा करा. ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका, नाहीतर तुम्हाला आरोग्याच्या तक्रारी वाढतील. मित्रांनो, सिंह राशीच्या लोकांच्या मनातल्या इच्छा यावर्षी पूर्ण होणार आहेत. तसेच यावर्षी जास्त प्रमाणात खूप खर्च देखील होईल, जो चांगल्या कामाकरता करण्यामध्ये येईल, त्याचा नक्कीच पुढे जाऊन खूप फायदा होणार आहे. लॉंग टर्मसाठी खूप जास्त प्रमाणात गुंतवणूक देखील होणार आहे. ह्या काळामध्ये त्यांना शनी, राहू आणि केतू ह्या तीन ग्रहांचा त्रास जास्त होऊ शकतो. म्हणूनच महादेवाची उपासना वाढवा, मेडिटेशन करा, ओम नमः शिवाय जप करत जा, आपल्या कुलदेवतेची उपासना वाढवा, कुलदेवतेचं दर्शन घ्यायला विसरू नका. ह्या दिवशी नक्कीच ह्या वर्षी घ्यायचं आहे. आई वडिलांचं मन दुखू नका, वडिलांच्या कनेक्टमध्ये नेहमी राहत जा. मित्रांनो, कन्या राशीसाठी गुरुचे गोचर नवम स्थानातनं होणार आहे. ह्या भाग्यस्थानातलं गोचर कन्या राशीसाठी भाग्याचे दरवाजे उघडणार आहे. म्हणजे त्यांना त्यांचं भाग्य, नशीब साथ द्यायला सुरू करेल. ह्यापूर्वी असं बऱ्याचदा होत होतं, त्यांना त्यांना नशिबाची साथ मिळत नव्हती. कुठलीही कामं, कुठल्याही ठरलेल्या गोष्टी वेळेप्रमाणे घडत नव्हत्या. परंतु ह्या वर्षी पाहायला गेलं तर त्यांच्या गोष्टी मनासारख्या होतील. अनपेक्षितपणे काही गोष्टी अशा घडतील ज्या त्यांच्याकरता खूप सरप्राईज असतील आणि त्यांच्याकरता आत्मविश्वास वाढवणारे असतील. म्हणूनच ह्या काळामध्ये त्यांनी सर्वात जास्त त्यांच्या गुरूंची उपासना करावी. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ हा जप सतत चालू ठेवावा. नियमितप्रमाणे त्यांच्या कुलदेवतेची उपासना वाढवावी. तसेच कष्टाला मागे पुढे पाहू नये. कुठलीही महत्त्वाची संधी येते तर ती सोडू नका. हातातली संधी वाया घालू नका. काही ठिकाणी कधी कधी काही रिस्क घ्याव्या लागतात आणि अशा प्रकारची संधी तुम्हाला मिळत असेल तर नक्कीच सोडू नका. नवीन व्यवसायाची संधी नक्कीच मिळू शकते. नवीन काहीतरी करायची संधी तुम्हाला नक्कीच मिळू शकते. मित्रांनो, ह्या काळामध्ये तुम्ही जो तुमचा आत्मविश्वास गमावलेला तो तुम्हाला पुन्हा मिळेल. कॉन्फिडन्स तुमचा खूप जास्त प्रमाणात वाढणार आहे. ह्या काळात तुम्ही होईल तितकी महादेवाची उपासना देखील करा. महादेवाच्या पिंडीवरती हिरवे हिरवे मूग तुम्ही दर सोमवारी न चुकता अर्पण करत जा. धन्यवाद. मित्रांनो, तूळ राशीसाठी गुरुचं गोचर हे अष्टम भावातनं होणार आहे आणि अष्टम भावातलं गोचर हे त्यांच्याकरता आध्यात्मिक दृष्टिकोनातनं, धार्मिक दृष्टिकोनातनं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. ह्या काळामध्ये तूळ राशीच्या लोकांनी जास्तीत जास्त आध्यात्मिक धार्मिक यात्रा करावी. आई वडिलांना घेऊन तीर्थयात्रेला, कुलदेवतेच्या दर्शनास नक्कीच जावे. ह्या काळामध्ये तुम्ही आध्यात्मिक क्षेत्रामध्ये खूप चांगली प्रगती करू शकता आणि ह्या काळ, येणारा एक वर्षाचा काळ तुम्हाला आध्यात्मिक क्षेत्रात तुमची खूप प्रगती करू शकते. तुम्हाला मान सन्मान जास्त वाढणार आहे. तुमच्या बाबतीमध्ये लोकांचा जो दृष्टिकोन आहे तो बदल बदलणार आहे. तसे तूळ राशीचे लोक खूप बॅलन्स असतात. कुठल्याही कामामध्ये खूप डेडिकेशनने आणि मनापासून काम करतात आणि त्यांचं ह्या काळामध्ये ज्या अडचणी होत्या ह्या त्यांच्या कमी होणार आहेत. प्रापंचिक दृष्टिकोनातनं घराच्या संदर्भामधल्या अडचणी देखील कमी होतील. घरावरती, vastu वरती, गाडीवरती खर्च अधिक प्रमाणात होऊ शकतो. तसेच ह्या काळामध्ये त्यांना वडिलोपार्जित प्रॉपर्टीपासून लाभ मिळू शकतो. अचानक धनलाभ मिळू शकतो. कुठल्याही अशा ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये त्यांना आवक मिळू शकते. शेअर मार्केट असेल किंवा एक्सपोर्ट इम्पोर्टच्या संबंधामध्ये कामं त्यांची वाढू शकतात. फॉरेनच्या संदर्भात त्यांना अपॉर्च्युनिटी मिळू शकते. त्यांनी गुरूंची उपासना वाढवावी. धन्यवाद. मित्रांनो, धनुराशीला गुरुचं षष्ठ भावातलं गोचर काय फळ देणार आहे? तसं पाहायला गेलं तर कुठल्याच राशीला गुरुचं गोचर षष्ठ भावातलं खूप शुभ फळ देत नाही, परंतु ह्या काळामध्ये काळजी घ्यायची असते, ही एक लक्षात घ्या. म्हणूनच तुम्हाला ह्या वर्षामध्ये त्रास होऊ नये म्हणून ह्या गोष्टीची काळजी घ्या की कुठल्याही वादविवादापासून, गोसिपपासून तुम्ही दूर राहिलं पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या वादविवादापासून दोन हात लांब राहा, मध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ नका. कुठल्याही सिक्रेट गोष्टी कोणाबद्दलही कोणाला, स्वतःबद्दलही कोणाला सांगू नका, त्यात तुम्हाला त्रास होऊ शकतो. भावनेच्या भरामध्ये येऊन तुम्ही गोष्टी सांगता, तुमच्या पोटात काही राहत नाही. म्हणून पुढे जाऊन ह्या गोष्टीची काळजी घ्या की ह्या येणाऱ्या वर्षात ह्या गोष्टीपासून दूर राहिलं पाहिजे. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडनं देखील तुम्हाला जबाबदारी वाढू शकते, कामाचा ताण त्यांना वाढू शकतो, जबाबदारी वाढेल. ह्या गोष्टीला पॉझिटिव्हली घ्या, निगेटिव्हली घेऊ नका. नक्कीच तुमच्या कष्टाला फळ मिळणार, तुम्हाला त्याचे चांगले परिणाम येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये पाहायला मिळणार आहेत. गुरुची उपासना वाढवा, कुलदेवतेची उपासना वाढवा. तसेच गाईला हिरवा चारा, गूळ आणि चपाती दर गुरुवारी किंवा जमेल त्यावेळेस खायला देत जा, त्याचा तुम्हाला खूप चांगला फरक पडणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये वादविवादापासून लांब राहा, आरोग्याची काळजी घ्या, आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, प्राणायाम करा, मेडिटेशन करा, नामस्मरण करा. धन्यवाद. मित्रांनो, मकर राशीला गुरुचं हे पंचमातलं गोचर काय फळ देणार आहे? तशी प्रत्येकाची पत्रिका वेगळी असते, परंतु त्या परिस्थितीप्रमाणे त्यांना फळ मिळणार आहे. मित्रांनो, गुरुचं गोचर पंचमातलं हे अत्यंत शुभदायक ठरणार आहे. खूप वर्षापासून खूप संघर्ष करतायत मकर राशीचे लोक, खूप वर्षापासून संघर्ष करतायत, परंतु आता जी उतरती साडेसाती आहे ती त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवेल. ज्या गोष्टी त्यांना मिळवायच्या होत्या, ज्या गोष्टींचं स्वप्न त्यांचं होतं, ते ह्या वर्षी किंवा येणाऱ्या अडीच वर्षात नक्कीच पूर्ण होणार आहे. मित्रांनो, हा संघर्षाचा काळ, संघर्ष सोडू नका. guru तेव्हाच फळ तुम्हाला देतील ज्यावेळेस तुम्ही संघर्ष कराल. म्हणूनच मकर राशीमध्ये तिसऱ्या आणि बाराव्या स्थानाचे स्वामी हे guru आहेत. तुम्ही कष्टानेच तुम्हाला तुमची मेहनत साकार आणि संपूर्ण पूर्ण होणार आहे. मकर राशीच्या लोकांना कुठलीही गोष्ट सहजासहजी प्राप्त होत नाही. खास करून जी लोक प्रायव्हेट सेक्टरमध्ये आहेत, जी लोक फ्रीलान्सिंग करतायत, जी लोक स्वतःची कन्सल्टेशन करतायत, त्या लोकांना खूप चांगल्या प्रमाणामध्ये यश मिळेल. त्यांची पब्लिसिटी देखील वाढणार आहे. त्यांना कुठल्याही प्रकारच्या, आता समजा ते ऑनलाईन कामं करत असतील, त्या ऑनलाईन कामात त्यांना खूप जास्त प्रमाणामध्ये स्कोप आहे, नवीन अपॉर्च्युनिटी देखील मिळणार आहे. कामाचा प्रेशर वाढेल, परंतु एका बाजूला guru तुमच्याकडनं खूप कष्ट करून घेतील आणि दुसऱ्या बाजूला शनी तुम्हाला तुमच्या कर्माचं, तुमच्या मेहनतीचं फळ देणार आहेत. म्हणून ही गोष्ट तुमच्याकरता खूप महत्त्वाची ठरणार आहे. धन्यवाद. मित्रांनो, कुंभ राशीच्या लोकांना गुरुचं गोचर चतुर्थ स्थानातलं काय फळ देणार आहे? तर मित्रांनो, चतुर्थ स्थानामधलं हे जे फळ आहे तुम्हाला मिश्रित मिळणार आहे. म्हणजे खूप शुभ पण मिळणार नाही आणि अशुभ पण मिळणार नाही. तुम्हाला साडेसाती चालू आहे, म्हणून ह्याकरता तुम्ही ह्या काळामध्ये साडेसातीमधले उपाय, उपासना आणि कर्म करायचे आहे. दान, पुण्य, कर्म नक्कीच करायचे आहे. शनी महाराजांना काय आवडतं? तुमचं कर्म आवडणार आहे. तुम्ही दानधर्म करताय, परंतु त्यासोबत तुमची कर्म सुधारला सुधारली पाहिजे. कुंभ राशीच्या लोकांना मनामध्ये कधी कधी खूप जास्त प्रमाणामध्ये दगदग वाटणार आहे ह्या काळामध्ये, की ह्या काळामध्ये साडेसाती आहे. साडेसातीच्या काळामध्ये काही आपल्याला त्रास तर होणार नाही, काही प्रॉब्लेम तर वाढणार नाही.
ही मनात नेहमी भीती असते, तर हा मानसिक ताणतणाव त्यांचा नक्कीच कमी होणार आहे. कारण की ही मनस्थिती बिघडलेली कमी होईल ती गुरुच्या चतुर्थ स्थानामुळे आणि ही दृष्टी त्यांच्याकरता संतान प्राप्तीचे, विवाहाचे योग तयार करते. संततीसाठी देखील ते जास्त खर्च करतील. आपली एखादं महत्त्वाचं प्रॉपर्टीचं काम असेल ते त्यांचं मार्गी लागेल. जमिनी, शेतासंदर्भात, प्रॉपर्टी संदर्भात, वाहन संदर्भात कुठलंही एखादं काम असेल ते त्यांचं मार्गी लागेल. ते स्वप्न त्यांचं नक्कीच पूर्ण होईल. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी साडेसातीतले उपाय करावे, गुरुची उपासना वाढवावी, कुलदेवतेची उपासना वाढवावी आणि रोज सूर्यनारायणाचं दर्शन घ्यावं, त्यांना जल अर्पण करावं. पहा तुम्हाला येणाऱ्या कालखंडात काय फरक जाणवतोय. धन्यवाद. मित्रांनो, मीन राशीसाठी गुरुचं हे तृतीय स्थानातलं गोचर काय फळ देणार आहे? मित्रांनो, ह्या काळामध्ये तुमचा संघर्ष वाढणार आहे. ह्या काळामध्ये तुमच्यावरती जबाबदारी वाढणार आहे, म्हणून आळसपणा करून चालणार नाही. बऱ्याचदा मीन राशीच्या लोकांचं काय होतं, ठरवतात खूप, नॉलेज खूप असतं, माहिती खूप असते, ज्ञान खूप असतं, परंतु त्या ज्ञानाचा त्यांना स्वतःकरता फायदा होत नाही. बऱ्याचदा ॲक्शन घेतली जात नाही, विचार जास्तच करतात, परंतु कन्फ्यूज माइंड असल्यामुळे बऱ्याचदा ॲक्शन घेतली जात नाही आणि त्यांचे रिझल्ट त्यांना मिळत नाही. म्हणून ह्या काळात तुम्हाला ॲक्शन देखील घ्यायची आहे आणि साडेसातीचा काळ तुमचा सुरू आहे, म्हणून साडेसातीतले उपाय तुम्हाला सर्वात महत्त्वाचे करायचे आहे. गुरुचं हे गोचर तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये अशुभ पण नाही आणि शुभ देखील नाही आहे. स्ट्रगल तुम्हाला वाढणार आहे, जबाबदारी तुमची वाढणार आहे, परंतु त्या जबाबदारीला तुम्ही कशा प्रकारे हँडल करता आहे हे तुमच्या कर्मावरती डिपेंड आहे. तुम्ही ज्या प्रकारे तुमचं कर्म वाढवाल, ॲक्शन वाढवाल, त्याप्रमाणे तुम्हाला त्याचे लाभ नक्कीच मिळणार आहे. तिसऱ्या स्थानातलं हे गोचर तुम्हाला आपल्या भावंडापासून, आपल्या जवळच्या लोकांपासून, नातेवाईकांपासून देखील मदत करू शकतात ते लोक आणि ते तुम्हाला चांगलं ॲडवाईज करू शकतात. यांचा ॲडवाईज नक्कीच तुम्ही घ्या, परंतु ॲक्शन तुम्हाला घ्यायची आहे. त्याकरता उपाय नक्कीच आपल्या व्हिडिओमध्ये आहेत. हे सर्व उपाय तुम्हाला करायचे आहेत. धन्यवाद.